आज संपूर्ण जग भारताकडे विश्वासाने पाहत आहे. जगभरातील गुंतवणूकदारांसाठी भारत सुरक्षित ठिकाण आहे, असं केंद्रीय रेल्वे आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. ते दावोस इथं जागतिक आर्थिक मंचाच्या एका सत्रात बोलत होते. सेमीकंडक्टरमध्ये काम करणारे देश आणि तिथल्या दिग्गज कंपन्या भारताबरोबर काम करण्यास उत्सुक असल्याचं त्यांनी सांगितलं. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री अँटनी ब्लिंकन यांनी भारताच्या उल्लेखनीय कामगिरीची प्रशंसा केली आहे. दावोस इथं विश्व आर्थिक मंचाच्या वार्षिक बैठकीला ते संबोधित करत होते. ब्लिंकन यांनी भारतातील जनतेवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धोरणं आणि कार्यक्रमाच्या सकारात्मक प्रभावाचा उल्लेख केला. अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यातील सुदृढ संबंधावर भर देत ब्लिंकन म्हणाले की त्यांच्यामधील चर्चेत उभय देशांमधील मजबूत संबंधांसह व्यापक मुद्द्यांचा समावेश असतो.